अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रात माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली श्री महाकाली माता मंदिर सोरापाडा अक्कलकुवा या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आढावा बैठक आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी त्यांनी विरोधी पक्षांवर घणाघाती टीका टीका केली. या ठिकाणी बहुसंख्य तालुक्यातील कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे उपस्थित होते. काँग्रेसच्या आढावा बैठकीप्रसंगी काँग्रेस पक्षाचे मुंबई येथून निरीक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले होते. महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्हा प्रभारी भाई नगराळे व अक्कलकुवा विधानसभा क्षेत्र प्रभारी प्रकाश सोनवणे या ठिकाणी उपस्थित होते. बैठकीप्रसंगी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिलीप नाईक, माजी क्रीडा मंत्री पद्माकर वळवी, आर सी गावित, काँग्रेस पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष सी के पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाडवी, रवींद्र पाडवी, सीताराम राऊत, अक्कलकुवा पंचायत समितीचे माजी सभापती नानसिंग वळवी, शिवराम वळवी, पंचायत समितीचे माजी उपसभापती इंद्रपाल सिंह राणा, विजय पाडवी, अक्कलकुवा तालुका उपाध्यक्ष डी आय मकरानी, युवक काँग्रेसचे माजी अक्कलकुवा तालुका अध्यक्ष लाल मोहम्मद बलोच, जांभापाणी सरपंच दिवान पाडवी, खटवाणी सरपंच मधुकर पाडवी, ठाणेवीर सरपंच मानसिंग पाडवी, विनोद पाडवी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक लक्षात घेता अक्कलकुवा या ठिकाणी घेण्यात आलेल्या काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीप्रसंगी माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांनी माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यावर व त्यांच्या परिवारावर राजकीय शब्दामध्ये कठोर टीका केल्या व मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असतात असल्याच्या यावेळेस त्यांनी सांगितले. या प्रसंगी सूत्रसंचालन काँग्रेस पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष सी के पाडवी यांनी केले. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
विषय આવી का जिल्हा परिषद पूर्णपणे काँग्रेस ताबा देवलो एनो पब्लिक ठरवून ठेवलो आहे. अमुक बागे तालुका फिर्याद आहे आणि बाका पब्लिक म्हणून आहे. काय देखील आपो लोक निवडी देवलो एनो पूर्ण प्लॅन आहे. बाई तुमने बी पन्नास टक्के जागा आहे. तुमने केला केला फॉर्म भरलो पोई टाका. महारी फॉर्म पोरी टाका. आज होतो बी आपण आज तुमने सूचना बी घेऊ. का सात तारखेला सात तारखेला आपल्याला मुलाखती घ्यायला सांगितले. आठपर्यंत त्याचा रिपोर्ट गेला पाहिजे. असा विषय आलेला आहे. म्हणजे घाई केला कोणी बात बी लागे. शहर अक्कलकुवा शहर अक्कलकुवा गट आज के आज हमें बैठना पड़ेगा. कहाँ बैठना है तय करो. जीतू के यहाँ बैठना है और सबको अंदर बुला बुला के तय करना है कि कौन कैंडिडेट रहेगा. वहां बैठेंगे. चलेगा?
आणि यानंतर बाठा मिटिंग आहे एना विनार आहे का मीटिंग आहे एनु भाषण आहे. एकेका गटू में केडो केडो तुमने चालणार भाई ते नावेला खातुरे पाच मिनिटा खातो बाहेर बोहीने भाषण मिळत आहे. त्यानंतर मध्ये हादी हादी नाती पुचा पडणार होय का तुमने उमेदवार केडो चालणार आणि तो केरा खातुरे हाकाले मानवी आणि हाकाल शहाले हाये तोरबार भाग में तीन गट तपसीले हैं आज तुमने है तपसीले हैं अब कल को वालों को आज बैठना है. गांव के जितने भी मुखिया हैं और भी जो भी आने वाले हैं उनको सबको आने दो. हम यहाँ पर टाइम देने वाले हैं, बहुत सारा टाइम देंगे. आठ बजे तक बैठेंगे, तब तक आपको जिसको भी बुलाना है बुलाइए. आणि आपने है गट वाइज भी वहाँ पड़ी बेन बेन तीन तीन गट ये भी आवना है. ये ऑब्जर्वर निरीक्षक जे प्रभारी है ये भी आवा है. आज बहुतेक ते घाई की नहीं निघी जाए घुमा हरी होय यान भी देखावा बोली का आपने है एनो का आज आला फिराजी केरी परीक्षा आम्ही सुरू नाही ही वातावरण निर्मिती खातुरे जाहीर सभा लेवला की नाही वे. यानंतर गट वाईज बोहापोडी केडो उमेदवार चाले ना चाले, पंचायत समितीत केडो चाले, बेन खांब आणि मधलो खांब तीनों भी मजबूत खांब थवा पडी. सामने वाला पैसा नाही की नाही, पण अपने हैं बिगर पैसा भी सत्ता देणार लोक देणार आहे. आपने फक्त मेहनत करू आहे आणि पैसा देता की नाही लाईन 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 जाणार बी थोडं लोक आहे पण त्यात पाडूला आहे ज्या गद्दारी के त्यांनी पाडूला आहे. काँग्रेस पक्ष गद्दार के गद्दारी केणारा लोक म्हणजे पापी लोकांनी आखिर मान बाटा विनंती आहे काय बी की काय बी मेहनत घ्या पण पक्षाला सोडा. आज आपू आहे हाकाले आपू पोयराल केडा दिया इंजिनियर कोणी का डॉक्टर कोणी का ही जी राज्य घटना आहे या पाव पारवणारा जे लोक आहे त्या आणि जाणारा डॉक्टर गावित विजयकुमार गावित हिना गावित त्या बो काय सुप्रिया का काय तुम्ही नाव आहे सुप्रिया ते बिहारी बोरान की का फिरे की भी आता आपने तो हेरो लोना काही नाही तुम हो काय भी क्या पैसा देऊ पे काय भी क्या त्यापेक्षा बी समाज मोठो आहे. समाज महत्व आहे. या समाजुले गरीब लोकोले दलित आदिवासी काय बी नाही आणि बाबासाहेब आंबेडकर नाव दार तुझ्या आखीने विद्यापीठुले औरंगाबाद विद्यापीठुले बाबासाहेब आंबेडकर नाव दार तुझ्या आखीन चौदा दी भायकाला जेलून जायला आहे आणि हिकलो त्या टाइमला काय केलं आहे आदिवासी पहिला माहुबेरी आहे. मी पहिला आदिवासी माणूस असेल की बाबासाहेब आंबेडकरांसाठी जेलमध्ये जाऊन येणार.
मी राज्यघटनेचा अभ्यासक आहे. एल एल एम झालेलं आहे. एल एल एम के यो मायो राज्यघटना पूर्ण जगम जे काय राज्यघटना आहे ते बाठी वाच्या ते राज्यघटना वाचीन आलो आहे. पण आपूसारखी राज्यघटना ज्या जगुम जगुम ना अति खतरनाक माणुसकी होणारी राज्यघटना आहे. माहू विकासरा तुझ्या आखी ती राज्यघटना बनवली आहे. ती वाचवा पोरी तर आपण पोरे जीवते री ओबीसी भी हा तुम आकाल ओबीसी ओबीसी वे मागासवर्गीय वे गरीब लोक जे भी आहे. आणि बिरा खातूर बी मारवाडी लोक खातूर बी ती राज्यघटना माहिने मायनॉरिटी कॉलेज करा खातुरे बाटो करा खातुरे पूजा करा खातुरे प्रत्येक गोष्टी तरतूद केली आहे ती राज्यघटना. लोकांना की लागे का दलित आदिवासी फक्त राज्यघटना उपयोग है या पूर्ण देशों में राज्य घटना उपयोग वे है. आणि जिथे राज्य घटना परवाय तिथे लोकशाही पारवाय आणि लोकशाही जिथे पारवाय तिथे फक्त आणि आर एस एस वाला सांगू आखे आपने एकोणीसशे पंचवीस सालूले त्या पक्ष स्थापना हुई त्या संघटना स्थापना हुई. आम्ही एक महिना वेळ दोन महिना वेळ ते शंभर वर्षे वेळ त्या टाइमवर त्या का संघटना स्थापन केली नाही त्या एकही आठवा आहे. या बाठ्ठा लोकून भिकारी बनवावी द्या बेनूज व्यापारी मोठा केला आणि बाठान लोकून भीक मागता फिरा द्या. एंडो आखणारो केडो आहे आर एस एस पार्टी जो काही संघटना आहे ती. आणि त्या संघटना पक्ष केडो आहे भाजप. हा ते तुम्ही केकी जाता ते पक्ष. अभ्यास भी किया ने डॉक्टर तुम विजय कुमार गावित डॉक्टर बने तो तो अक्कल ना समाजो विरुद्ध तुम काम के कहा बोगस वाला होता त्याला भी तुम पैसा त्या मदत के हो. हा ते डॉक्टर गावित पैसा आहे की तुम मानो लोक बिगर पैसा भी माणुसकी थोवा आणि समाजून जीवतो थोवा. समाज जीवतो लेवी एनी व्यवस्था जे काय वेरी ती पारवावा. आणि आर एस एस भाजप आदिवासी दलित गरीब या बाठा विरुद्ध भाये आणि बिहारो राहुल गांधी मेहनत हारी आहे. आणि ती तो लालू प्रसाद माहू आहे पोर आहे ने तो खूप.